News टाईममध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मित्रांसोबत पोहायला गेलेला तरुण पवना नदीत बुडाला. देहुरोड येथील दुर्दैवी घटना. देहुरोड थॉमस कॉलनी येथील ३ तरुण मुले काल दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास गहुंजे येथील पवना नदी या ठिकाणी पोहण्यासाठी गेले होते. त्यांच्यासोबत याच भागात राहणारा 20 वर्षीय रोहन रॉय हा देखील होता. पाण्यात पोहत असताना नदी पात्रातील खोलीचा अंदाज न आल्याने पोहता पोहता अचानक रोहन दिसेनासा झाला. त्याला शोधण्यासाठी त्याच्या इतर मित्रांनी प्रयत्न केले, परंतु तो मिळून आला नाही. या घटनेची माहिती शिरगाव परंदवडी पोलीस ठाणे तसेच वन्यजीव संरक्षण संस्था यांना देण्यात आली. शोध पथकाने घटनास्थळावर दाखल होत 3 तास प्रयत्न करून रोहनचा मृतदेह पाण्याबाहेर काढला. शिरगाव पोलिसांच्या मदतीने काल सायंकाळी पिंपरी येथील YCM रुग्णालयात त्याचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आलेला आहे. आज दुपारी त्याच्यावर देहुरोड येथील स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. रोहनच्या दुर्दैवी मृत्यूने त्याच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. याच परिसरात मित्र आणि परिवारात मनमिळाऊ प्रेमळ स्वभावामुळे तो परिचित होता. रोहनचे अचानक मृत्यू झाल्याने थॉमस कॉलनी भागात शोककळा पसरली आहे. घटनेचा अधिक तपास शिरगाव पोलीस करत आहेत.